दंगेकर काँग्रेसी गेल्या निवडणुकीमध्ये अगोदर झाले असत नित, शिवसेनेतच होते आणि कसब्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांनी कार्यकर्त्यांनी काम केल्यामुळे ते निवडून आले हे त्यांनी मान्य केलेलं आहे म्हणून असं कुठच्याही प्रकारे त्यांच्याबद्दल काय द्वेष किंवा त्यांच्याबद्दल काही काम न करण्याचा असा काही विषय नाहीये मुळामध्ये काँग्रेसला पूर्ण ताकद शिवसेनेची तिकडे गेले अनेक दिवसापासून आपण मिळते काही कालासाठी सांगलीचा तिडा किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये काही काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्याकडनं अशा सूचना किंवा काही निरोप येत होते की बाबा आम्हाला अजून वरिष्ठांकडून सांगण्यात आलेली नाही आहे किंवा काय नाही आहे विशेषतः मावळमध्ये पण तसं तो, जा जा हो तो, तो प्रकार झाला पण कालच सर्व आघाडीतल्या प्रमुख नेत्यांनी बैठक घेतल्यामुळे आता तो काय विषय राहिलेला नाही प्रत्येक बैठकीला आमचे सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते हे नेहमी उपस्थित राहिले आज ही ती बैठक आहे काही म्हणजे दोन्ही शहर प्रमुख मी आताच त्यांच्याशी पण फोनवरती संवाद केला तर असं काही स्थानिक स्तरावरती काही विषय आहेत का तसंही त्यांनी स्पष्ट सांगितलं की कुठलाही विषय नाही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी काम करण्याचा प्रयत्न आम्ही करू वरिष्ठ नेत्यांकडनं पण देखील काही दौरे आपण आयोजित करण्याचं काम आपण केलेलं आहे तेवीस तारखेला मावळमध्ये स्वतः आदित्यजींच्या उपस्थितीमध्ये फॉर्म भरण्याचं काम होणार आहे मुळशीमध्ये सुप्रियाताईंची सभा करण्याचं नियोजित करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर ज्यावेळी पुण्यातले प्रमुख लोक मागणी करतील तसे आमचे वरिष्ठ नेते देखील संजय राऊत साहेब असतील मी असेल आदरणीय आदित्यजी असतील आम्ही पूर्ण ताकदीने सहभाग आम्ही होणार आहोत अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा